राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नरेंद्र मोदी यांच्या काल ज्या 72 म्हणजे नरेंद्र मोदी पकडून 72, नरेंद्र मोदी सोडून 71 मंत्र्यांनी खासदारांनी ज्या शपथ घेतल्या होत्या त्यांना आत्तापर्यंत मंत्रिपदं दिली होती, म्हणजे शपथ तर घेतली होती, परंतु अधिकारिकरित्या त्यांना कुठलं पद दिलं ते त्याची माहिती नव्हती कोणाला. आत्ता नरेंद्र मोदी यांच्या मंत्र्यांचा मंत्री विस्तार झालेला आहे, मंत्रिपद विस्तार झालेला आहे. खूप इंटरेस्टिंग झालेले आहेत, कोणाकोणाला मंत्री मिळाले तुम्ही सगळं बघून घ्या. आणि स्टार्टिंगची दोन नावं फार इंटरेस्टिंग आहेत, दोन चार नावं आहेत जे मेन त्यांचे, म्हणजे अमित शाह येतात, JP Nadda येतात आणि शिवराज मामा वगैरे, रक्षामंत्री येतात आपले राजनाथ सिंग वगैरे. तर 2 मिनिट थांबा. मी खूप खुश आहे मित्रांनो, कारण खूप चांगल्या चांगल्या मंत्र्यांना, खासदारांना चांगली चांगली मंत्रिपदं दिलेली आहेत. तर आपण स्टार्टिंगपासून बघूयात. मंत्रिमंडळ पदाचा म्हणजे विस्तार झालेला आहे मित्रांनो. 3.0 असं मंत्री परिषदला किंवा ह्या मंत्र्यांच्या टीमला नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी 3.0चं हे आहे. ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग आहेत, म्हणजे कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्यांना कुठली पदं दिली आहेत वगैरे. आपण डायरेक्ट चालू करूया. मोदी, मोदीजी, मोदीजी, ओके, हरियाणा, अच्छा ठीक आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री, जे मुख्यमंत्री असताना खासदार झाले आणि ते आता मंत्री झालेत, कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते. त्यांच्याकडे ऊर्जा आणि शहर विकास मंत्री दिले त्यांना. जितन राम मांझी त्यांच्या अलायन्सचे एक खूप मोठे भागीदारी आहेत ते. MSME मंत्रालय दिलं आहे. जे नारायण राणे मला वाटतं यांच्याकडे मंत्रालय होतं पाठीमागच्या काळामध्ये, ते मंत्रालय दिले जितन राम मांझी. त्याच्यानंतर शोभा करंदलाजे जी MSMEचंच राज्यमंत्री असतील, त्या लेडीज आहेत त्या. आणि मध्य प्रदेशचे सगळ्यात पॉप्युलर खासदार, त्यांना 7-8 लाखच्या लीडनी ते निवडून आलेले आहेत, शिवराज सिंग चौहान मामा, भारताचे नवीन कृषी मंत्री ते झालेले आहेत. अभिनंदन मामांचं. त्याच्यानंतर आता आपण हे करूया, अमित शहा यांच्याकडे गृहमंत्री परत एकदा ठेवण्यात आलेले. राजनाथ सिंग यांच्याकडे रक्षा मंत्रालय आहे. एस जयशंकर यांच्याकडे विदेश मंत्रालय आहे. नितीन गडकरी यांच्याकडे सडक परिवहन मंत्रालय आहे. अश्विनी वैष्णव यांना 2 जबाबदारी दिलेत, एक रेल्वे मंत्रालय आहे त्यांच्याकडे. सूचना एवं प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांचं हे मंत्रालय त्यांना दिलेले तात्पुरतं. काळ अजून 10 मंत्री शपथ घेऊ शकतात कायद्यानुसार, संविधानानुसार. तर आता ते नंतर 10 जणांचं जर मंत्रिपद दिलं गेलं तर त्यांच्याकडं ह्यांचे मंत्रिपदं म्हणजे हे पदं जातील बाकीच्या मंत्र्यांना.
शिवराज सिंग चौहान यांना कृषी, पंचायत राज, कल्याण मंत्रालय. वा, कृषी मंत्रालय पण आहे, पंचायत राज कल्याण मंत्रालय आहे देखील. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे कपिल पाटील यांच्याकडे हे मंत्रालय होते, ते पंचायत राज मंत्री होते, कल्याण मंत्रालय. ते आता शिवराज सिंग चौहान मामांकडे आहे. त्यांच्याकडे दोन आहेत, कृषी आणि पंचायत राज मंत्रालय. निर्मला सीतारामन, पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी निर्मला सीतारामन यांना वित्तमंत्री दिले, जे त्यांच्याकडे पहिल्यापासून होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, मनोहरलाल खट्टर ऊर्जा मंत्री आहेत, शहरी विकास मंत्री आहेत. CR Patil म्हणजे गुजरातचे भाजपचे अध्यक्ष होते ते, स्टेट प्रेसिडेंट, त्यांना दिलेले जलशक्ती मंत्रालय. मनसुख मांडविया श्रम मंत्रालय आहे. सगळ्यात महत्त्वाचं, JP नड्डांना स्वास्थ्य मंत्रालय दिले गेले. मग म्हणजे दिवसभरापासून न्यूज मीडियावरती त्यांना कुठलं मंत्रालय दिलं जाईल ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोललं जात होतं, पण त्यांना आता स्वास्थ्य मंत्रालय दिले. आणखी याच्यानंतर एक मंत्री खास फेमस आहे आणि खास इंटरेस्ट आहे, ते म्हणजे चिराग पासवान. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील सगळ्यात तरुण मंत्री चिराग पासवान. खेळ मंत्रालय दिले त्यांना, खेळ मंत्रालय म्हणजे वा, जसं त्यांना पाहिजे तसंच आहे. किरण रिजिजू ह्यांना कार्यमंत्री दिलेले, संसदीय कार्यमंत्री. आणि अन्नपूर्णा देवी महिला एवं बाल विकास मंत्रालय दिले त्यांना. ठीक आहे. राममोहन नायडू उड्डाण मंत्रालय दिले त्यांच्याकडे, जे आपले ज्योतिरादित्य सिंधिया ह्यांच्याकडे हे मंत्रालय होतं पाठीमागच्या वेळेमध्ये. उड्डाण मंत्रालय दिल्यानंतर सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे पोर्ट शिपिंग मंत्रालय दिले. खूप मोठं मंत्रालय, पोर्ट अँड शिपिंग मंत्रालय. शांतनू ठाकूर यांच्याकडे म्हणजे स्वतंत्र कारभार आहे पोर्ट शिपिंग मंत्रालयाचा. हरदीप सिंग पुरी पुन्हा एकदा पेट्रोलियम मंत्री. रवनीत बिट्टू अल्पसंख्याक मंत्रालय दिले, MOS म्हणजे स्वतंत्र प्रभार आहे. HD Kumaraswamy भारी उद्योग मंत्रालय दिले त्यांना. गिरिराज सिंग कपडा मंत्रालय, पियुष गोयल वाणिज्य मंत्रालय आणि ज्योतिरादित्य सिंधिया दूरसंचार मंत्रालय त्यांच्याकडे आहे. प्रल्हाद जोशी उपभोक्ता मामले का मंत्रालय आणि गजेंद्र सिंग शेखावत संस्कृती एवं पर्यटन मंत्रालय. हे आत्तापर्यंत एवढं समजलेत मला. बाकी याच्यामध्ये कुठले मंत्रालय राहिलेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्या आवडत्या मंत्र्याचं किंवा तुमच्या आवडत्या खासदाराचं नाव तुम्ही मला कमेंट करून सांगा की ह्या मंत्र्याला कुठलं पद मिळाले, तेही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.